हजारो लोक जमलेले असतात, त्यामध्ये एक आजी लाठी काठी फिरवत असते. Akshay Kumar हे पाहून भारावून जातो आणि येऊन कडकडून त्यांना मिठी मारतो. पण या व्हायरल आजी कोण आहेत सांगते. या आहेत पुण्यातील Shanta Pawar, वय 90 वर्ष. वयाच्या 8व्या वर्षापासून त्या लाठी काठीचं रस्त्यावर सादरीकरण करतायत आणि दोरीवर चालतायत, जेणेकरून त्या उदरनिर्वाह करू शकतील. त्यांच्या घरात 13 जण आहेत आणि त्यांची सगळी जबाबदारी आजींवर आली आहे, कारण घरात फक्त आजीच कमावतात. जोपर्यंत नातवंड त्यांच्या पायावर उभी राहत नाहीत तोपर्यंत मी असे प्रयोग करत राहीन, अगदी रस्त्यावर मृत्यू झाला तरीही चालेल, असं आजी म्हणतात. म्हणूनच शांताबाई बाहेर जाताना आधार कार्ड आणि फोटो घेऊनच बाहेर पडतात, कारण जर रस्त्यावर मृत्यू झाला तर ओळख पटावी म्हणून. आजींनी त्यांच्या या कौशल्यामुळे सिनेमात सुद्धा काम केलंय. सीता और गीता आणि त्रिदेव या चित्रपटांमध्ये तारेवर चालणाऱ्या मुलीचा रोल आजींनीच केलाय. त्यांचे व्हिडिओ आज जगभर व्हायरल होत आहेत आणि त्यांच्या इच्छाशक्तीचं कौतुक सगळीकडे होत आहे. पण प्रश्न एकच पडतो, काही जणांना एका रात्रीत यश मिळतं, पण काही जण वयाच्या 90व्या वर्षी सुद्धा संघर्ष करत असतात. हे असं का? नक्की कमेंट करा, आजींचा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं एक शेअर त्यांच्यापर्यंत मदतीचे अनेक हात नक्की पोहोचवेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर संवाद सेतूला फॉलो करा.